वादळातली पाखर आई बापा विना पोर, अशा या निराधारांना देई छाया बहीण ती थोर. जन्मभरी त्याग केला तिने स्वतःच्या सुखाचा, भावंडेच असती ठेवा जणू आनंदाचा. झेलत झळा त्या जगाच्या एकटीच ती राहिली, सांभाळिले बोरक्यांना दिली मायेची सावली, मायेची सावली.
असा दुसऱ्याला फसवणारा माणूस मग स्वतःच त्यात अडकतो या अशा बेड्यात.
कसली बेडी? काय म्हणताय तुम्ही? गिरीश कुठे आहे? कुठे आहे गिरीश?
सुरेखा आता अगदी व्यवस्थित आहे.
मला वाटलंच होतं की तिला काही होणार नाही म्हणून.
काल संकट कोसळलं होतं ना तुमच्यावर?
थेट माझ्यावर नाही, माझ्या एका मित्रावरती.
कुठला मित्र?
आहे एक जवळचा.
तुला एवढी गोळी?
गोळी? कसली गोळी?
नमस्कार, मी संहिता जोशी. आजपासून आपली आवडती मालिका मायेची सावलीमध्ये मी सायलीची व्यक्तिरेखा साकारणार आहे.
काकी, असं तर नसावा की त्या दिवशी आलेला तो भैया गुन्हेगार असावा?
ना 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 नाही, मला काय माहिती, मला काहीच माहित नाही.
नाही म्हणजे असं तर नसावं की दीदीच्या घरची माहिती काढून गेला असेल आणि त्यानंच हे घडवून आणलं असेल.
काय काय घडवून आणलं?
नाही, त्या भैयाला मी बघितलं नाही, पण जे काय मला दिसलं ना ते डाऊटफुल होतं काकी.
अरे तुला वाटत असेल रे, पण मला नाही तसं काही वाटत.
काकी, हे गुन्हेगार ना फार चलाख असतात. पकडले गेले ना तरी त्यांच्या कारवाया चालूच असतात.
असतील, पण सुरेखाला गोळी तर
गोळी?
गोळी नव्हे, हां हां, म्हणजे तिला गोळी द्यावी लागेल ना. तू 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 आणल्यास ना गोळ्या, मग दे ना तिला नेऊन.
काकी, तुमची मनस्थिती ठीक दिसत नाहीये.
अरे कशी दिसणार, कशी असणार? अरे मी रात्रभर अस्वस्थ होते सुरेखाच्या काळजीमुळे.
तुम्हाला विश्रांतीची गरज आहे काकी. त्या भैयाचं घरात तसं येणं, काकीचं स्वप्न, पण पोलीस म्हणतात हा सहज अपघात आहे. मुळात यात काही काळंबेरं नाही, काही पेच तर नाही. हा गुंता कसा सुटेल? ही घटना तिच्या मुळाशी जावं लागेल.
अरे पण केतन, ही घटना आहे तरी काय?
दीदींना भेटलात ना तुम्ही?
हो भेटले.
त्यांनी नाही सांगितलं तुम्हाला?
काय सांगणारच होती, तेवढ्यात नर्स आली.
हो, याचं काय झालं ना काकी की
डॉक्टरांनी लिहून दिलेली औषधं आणलीत का?
हो आणलेत ना, हे काय.
डॉक्टरांचा राऊंड संपला आहे, तुम्ही नेऊन द्या तिकडे.
ओके,
ठीक आहे.
मी औषधं देऊन होतो.
हो. सुरेखा, सुरेखा, अगं अख्खी रात्र माझा जीव नुसता तळमळत होता. काय झालं असेल, कसं झालं असेल, कुणी काही सांगत पण नाही. अख्खी रात्र मी चिंतेत काढली. आता तरी सांग, काय झालं, कसं झालं, काय घडलं?
सांगते सांगते. काल संध्याकाळी पाच साडेपाचच्या वेळेस मी ऑफिसमधनं निघाले. म्हटलं चालतच बस स्टॉपपर्यंत जाऊ, सो मी निघाले चालत. मला काय माहीत की माझ्यासमोर काळ येईल म्हणून, पण तो आलाच.
कोण कोण आलं?
अगं मोटरसायकल.
मोटरसायकल.
हो, मोटरसायकल.
आणि त्या मोटरसायकलवाल्याने तुझ्यावर गोळी?
गोळी?
काय करू ग या गोळीचं? अगं ही जिथे तिथे तोंडात येते.
अगं हा, केतन मगाशी गोळ्या घेऊन नाही आला का?
पण त्याआधी पण तू मला असंच काहीतरी म्हणाली होतीस, गोळी वगैरे.
काही नाही ग, दवाखाना आजार पण म्हटलं की कोणता शब्द महत्वाचा ठरतो माहित आहे?
कोणता?
गोळी गोळी.
<laughs> बरोबर बरोबर. बरं, समोरून मोटरसायकल येत होती, मग काय झालं?
समोरून ती बाईक येत होती, त्यावर दोघे जण बसले होते. मी आपली फुटपाथवरनं चालत होती, त्यात अचानक माझ्या ध्यानीमनी नसताना ती मोटरसायकल माझ्या अंगावर आली. फाट असा खूप मोठ्याने आवाज झाला. मोटरसायकलवाल्याचं त्याच्या बाईकवरचं नियंत्रण सुटलं आणि ती बाईक ना धाडदिशी माझ्या अंगावर येऊन आदळली. त्यामुळे मी लांब फेकली गेले. नंतरचं मला काहीच आठवत नाही. मी बेशुद्ध पडले.
पोलिसांनी मग दीदीला हॉस्पिटलाइज केलं.
इथे शुद्धीवर आल्यानंतर मला दिसलं की माझ्या डोक्यावर, चेहऱ्यावर आणि गुडघ्यावर मला मार लागलाय ते.
पण ती गाडी चालवणारी माणसं कोण होती?
नाही ना, मला ते माहीत नाही अगं. आता त्यात त्यांची तरी काय चूक नाही का?
तरी पण कळायला नको का? काही असू शकतं, त्यांचा काही प्लॅनही असू शकतो.
काकी, तुझी शंका बरोबर आहे,
अरे काही शंका कुशंका काढू नका आता. Now I am okay.
पण ती गाडी चालवणारी मुलं इंजिनिअरिंग कॉलेजची आहेत. ती पण जखमी झाली आहेत, त्यांच्यावरही उपचार सुरू आहेत.
ती कशी आहेत? फार इंजुर्ड वगैरे नाही ना रे झाली?
नाही, ठीक आहे,
पण त्यांची चौकशी झाली का?
झाली. ती चांगल्या घरची मुलं आहेत, स्कॉलर आहेत.
पोलिसांना यात डाऊटफुल असं काही वाटत नाहीये.
चला वाचलो मग आपण. नाही, आपण म्हणजे नाही म्हणजे सुरेखा वाचली माझी बाई.
दीदी वाचली, पण या प्रकरणाला दुसरी बाजू असू शकते, ती शोधायला नको का? पोलिसांना तसं सांगायला नको का? अगोदर पोलिसांनी घटनास्थळावर केलेला पंचनामा काय म्हणतो ते बघावं लागेल. पंचनामा. हम्म. इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, पण मला काय म्हणायचं आहे.
थांबा, बसा, बसून बोलूया.
ओके.
आता बोला. अहो साधी गोष्ट आहे, बाईक स्वारांना जर त्या बाईला मारायचंच असतं तर ते स्वतःहून येऊन धडकले असते का तिच्यावर? त्यांच्याही जीवनाचा प्रश्न आहे हा.
नाही नाही, ते बरोबर आहे तुमचं, पण मला काय म्हणायचं होतं की ज्याला हा अपघात घडवून आणण्याचा होता त्यांनी असं प्लॅनिंग केलं असेल की बाईक स्वारांवर संशय येऊ नये.
<laughs> अहो हा हास्यास्पद प्रश्न विचारलाय तुम्ही. अहो असं कधी होतं का? असं कधीच होत नाही मिस्टर. काय नाव म्हणालात तुमचं?
केतन.
तेच ते.
नाही नाही, मी मान्य करतो की ती मुलं चांगल्या घरची आहेत, गुन्हेगार नाही आहेत, यात काही शंकाच नाही. हां, पण एखाद्या सराईतानं त्यांच्या नकळत त्यांच्यामार्फत अपघात घडवून आणला हे कशावरून शक्य नाही आहे?
अहो मग त्या सराईतांनी ट्यूब टायर ब्लास्ट करण्याचं प्लॅनिंग केलं असतं.
हो, ते आलंच त्यात. म्हणजे इनडायरेक्टली त्याला काय करता येऊ शकलं असतं? I mean तशी शक्यता.
एक करता आलं असतं, ट्यूबमध्ये बॉम्ब पेरून ठेवता आला असता. बाई त्या गाडीजवळ येताच रिमोटने स्फोट, काम फिनिश.
नाही नाही, मला तसं नाही म्हणायचं होतं.
पण मिस्टर, हकीकत अशीच आहे की असं काहीही झालेलं नाहीये.
मग साहेब, बॉम्बच्या ऐवजी दुसरा पर्याय म्हणजे आपण काय गेस करू शकतो? म्हणजे गुन्हेगारांनी युक्तीच अशी केली असेल की गाडी तिथे येताच हा इन्सिडेंट व्हावा.
हो हो हो, असं होऊ शकतं, फक्त एकाच ठिकाणी.
कुठे?
अहो सिनेमात. <laughs>
नाही म्हणजे मी आपलं एक शंका म्हणून विचारत होतो.
शंकेखोर माणसांना फार शंका येत असतात, पण प्रत्यक्षात जग निराळच असतं.
बाय the way, तुम्ही या प्रकरणात जरा जास्तच एक्सायटेड दिसताय.
नाही नाही तसं नाही साहेब, शंका वाटत होती, ते आपलं मी क्लिअर करून घेतलं. मग भलेही ते हास्यास्पद. सर एक शेवटची शंका आहे, सॉरी रिक्वेस्ट आहे.
काय?
त्या केसच्या घटनास्थळाचा पंचनामा पाहायला मिळेल का? नाही म्हणजे if you don't mind.
Sure, हे घ्या.
हां, thank you, thank you very much.
झालं समाधान?
Yes sir.
काय मिळालं त्यात? नाही ना?
नाही
नाही असेल तर सांगा, म्हणजे आमच्या तपासात राहिलेल्या काही उणीवा असतील तर त्याही सांगा.
नाही नाही सर, मला तसं म्हणायचं नाही आहे, त्याचा प्रश्नच येत नाही. मी आपली माझी शंका नाही म्हणजे ओके ओके सर.
तर तुम्हाला आता लक्षात आलंय ना की हा एक जनरल ऍक्सिडेंट आहे.
दीदी दीदी दीदी, तुला काय झालं होतं?
ओ काय ग?
तू कशी पडली? कोणी पाडलं तुला?
ग कोणी नाही पाडलं. मी की नाही अशीच पडली अगं. रस्त्यातनं जात होते ना मी, तेवढ्यात ना तिकडे एक गाडी आली.
ए दीदी, ती गाडी खेळण्यातली होती का ग? मला देशील ती गाडी?
नाही सलोनी, अगं खेळण्याच्या गाडीने कधी कोण उडवलं जातं का?
अगं त्या गाडीवर ना आपण पाय ठेवला आणि तिला चालवायला गेलो ना की धपकन पडतो. मी पण पडली होती.
नाही ग, ती गाडी खेळण्यातली नव्हती.
नव्हती? ए मग तू कोणता खेळ खेळलीस?
कधी कधी छोटी अजाण असणारी व्यक्ती पण किती मोठ्या आशयाचं बोलून जाते. असतो नशिबाचा एक एक खेळ.
तू ना दीदी खेळायचं असेल ना तर माझ्या बरोबर खेळत जा माझ्या रूम मध्ये. मग ना मी तुला पडूनच नाही देणार. रूम मध्ये ना रस्ते पण नसतात, बाहेर केवढे मोठे मोठे रस्ते असतात. मला ना त्यांची भीती वाटते. ह्या रस्त्यावर लोक का खेळतात?
नाही, शंका दूर केलेली.
बरोबर आहे, मान्य आहे.
साहेब, ही बाईक
अहो ही तीच ती बाईक जिने ऍक्सिडेंट झाला ना, तीच बाईक आहे ती.
मी जरा जवळून बघू शकतो का?
अहो पाहायचं काय त्यात, हेडलाईट फुटलाय, पुढचा टायर बसलाय, म्हणजे पुढचा टायर फुटलाय.
नाही तरी if you don't mind.
बघा आता, आहे मी तिकडे.
सुरेखाला गोळी तर
गोळी?
गोळी नव्हे, हां हां, म्हणजे तिला गोळी द्यावी लागेल ना.
या प्रकरणाला दुसरी बाजू असू शकते.
Hello, good morning sir. हाँ सर। क्या? नहीं सर, मैं आज नहीं आ सकती। सर एक्चुअली बात यह है कि मेरी दीदी हॉस्पिटल में है। नहीं सर, अब ठीक है, एक्सीडेंट हुआ था। अ, नहीं सर, वैसे कुछ खास नहीं, लेकिन सर यहाँ रुकना तो पड़ेगा ही ना। सर प्लीज़ आप एक दो दिन रुक जाइए, प्लीज़ सर। ठीक है, देखती हूँ।
सिया, कुणाचा फोन होता ग? सिया, कुणाचा फोन होता ग?
दीदी, पांडेंचा फोन.
काय म्हणतायत?
काय नाही ग, आज एका कामासाठी बोलवत आहेत.
कसलं काम?
ते सांगितलंच नाही, पण म्हणत होते महत्वाचं आहे.
अगं मग विचारायचं असतं.
दीदी, फोनवर विचारणं स्ट्रगलर्सला बरं नाही वाटत ग.
मग पुढे काय म्हणाले ते?
मी सांगितलं ना त्यांना की मी अजून एक दोन दिवस नाही येऊ शकत.
तुझं शूटिंगचे शेड्यूल वगैरे आहे का आज?
नाही दीदी, शूट नाही आहे, पण पांडे म्हणत होते की
काय?
अम, तुझ्यासाठी अजून एक अपॉर्च्युनिटी आहे.
सिया, जा मग तू.
नाही दीदी, तुला सोडून नाही जाणार.
माझी काळजी करू नकोस तू सिया.
मी नाही जाणार.
संधी पुन्हा पुन्हा येत नसते. अगं मी काय सिरियस आहे का? नाही ना. हे बघ, उद्यापर्यंत मला डिस्चार्जही मिळतोय. तू जा बघू. अगं आणि असं काय करतेस तू? आता सायली येणार आहे, सलोनी आहेच इथे, शिवाय मामा आणि गिरीशही येणार आहेत. कोणी ना कोणीतरी असणारच इथे. हे बघ, मला अजिबात आवडणार नाही की माझ्यामुळे तुझी संधी हुकली. तू जा बघू, प्लीज जा.
ठीक आहे, जाऊन येते मी आणि पटकन येते. हां, तुला काही लागलं तर मला नक्की कॉल कर.
अगं हो, करीन तुला कॉल, जा. त्यांनी तुला कुठे बोलवलंय ग?
अ, त्यांच्या ऑफिसलाच बोलवलंय. अजून पण तीन चार लोक आहेत. अ, म्हणत होते अर्जंट मीटिंग आहे म्हणून.
मग ठीक आहे, तू तर जाच मग. All the best.
Thank you दी, आलेच हा मी पटकन.
हो निघ. आता काय खाणार आहे? हम्म, त्याला दूध दिलं तू? हा.
फोन इथेच विसरला वाटतं हा.
हॅलो गिरीश, सुटलो बाबा एकदाचा, वाचली सुरेखा.
<laughs> नशीब आपल्या सगळ्यांचं. उद्यापर्यंत डिस्चार्ज मिळतो तिला. हॅलो हॅलो,
ते घरी नाही आहेत, मी त्यांची पत्नी बोलते.
ओ अच्छा अच्छा, मी मामा बोलतोय. गिरीशला सांगा thanks म्हणून, खूप मदत केली त्यांनी. म्हणजे डॉक्टरांना फोन करणं, हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणं, आणि रात्रभर आमच्याबरोबर जागाच होता तो.